नमस्कार, माझे नाव सुप्रिया टापरे. तर मी आज गोरख कदम यांच्या शेतामध्ये आलेली आहे. शेतकरी आहेत, तर त्यांनी आपल्या कंपनीची वेस्टीजची खतं वापरलेली आहेत. तर आपण त्यांना स्वतः भेटूयात आणि त्यांचे रिझल्ट जाणून घेऊयात. या. हां, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, गोरख कदम.
तर तुम्ही कोणत्या गावचे?
काळेवाडी.
काळेवाडी. तर तुम्ही कोणत्या पिकासाठी आपली खतं वापरलेली आहेत?
दोडका आणि काकडीसाठी.
हां, तर तुम्हाला रिझल्ट पण सांगा तुमचे.
रिझल्ट एक नंबर आहे.
हां, म्हणजे तुम्ही काय काय वापरलं पहिल्यांदा?
वेस्टेजचं सर्व ग्रॅन्युअलची बॅग वापरली, प्रोटॅक्स, ह्युमिक, परत 82 नॅनोटेक.
ग्रॅन्युअलची बॅग. नॅनोटेक, गोल वगैरे. आणि त्यांच्या उत्पन्नात काय वाढ वगैरे?
उत्पन्नात 100% वाढ आहे.
हां, तर ठीक आहे.